पत्रकारांच्या प्रवेशासाठीचे संसदेतील निर्बंध हटवा, खासदार टागोर यांचे लोकसभा अध्यक्षांना पत्र. संसदेतील पत्रकारांच्या प्रवेशासाठीचे निर्बंध हटवावेत अशी मागणी काँग्रेसचे खासदार माणिकम टागोर यांनी लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांना पत्र पाठवून केली आहे. सर्व खासदारांनी लोकसभा अध्यक्षांसमोर हा मुद्दा उपस्थित करावा असेही टागोर यांनी म्हटले आहे. संसदीय कामकाजाचे वार्तांकन करण्यासाठी पत्रकारांना प्रवेश दिला जातो. कोरोनाचे संकट आल्यावर त्याचे कारण देत पत्रकारांच्या संसद प्रवेशावरती निर्बंध आणले गेले होते. निर्बंधाच्या नावाखाली प्रतिष्ठित पत्रकारांना संसदेत प्रवेश देण्यापासून रोखले जाते. प्रसारमाध्यमांच्या कामात अडथळे आणण्याचा हा प्रकार आहे, असे टागोर यांनी अध्यक्षांना पाठवलेल्या पत्रात म्हटले आहे. अनेक पत्रकार कित्येक दशकांपासून संसदेचे वार्तांकन करत आहेत. मात्र कोरोना आल्यापासून त्यांना संसदेत प्रवेश करण्यापासून रोखले जात आहे, असा आरोप टागोर यांनी केला. पत्रकारांना संसदेत येण्यापासून रोखल्यामुळे प्रसारमाध्यमांच्या कामात अडथळा येत आहेच, पण त्यामुळे संसदीय कामकाजाची अचूक माहिती जनतेपर्यंत पोहोचवणे कठीण जात आहे. त्यामुळे संसदेतील पत्रकारांच्या प्रवेशावरचे निर्बंध हटवावेत आणि सर्व अधिस्वीकृतीधारक पत्रकारांचा संसदेतील प्रवेश खुला करावा, असे टागोर यांनी पत्रात म्हटले आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. कोरोना काळानंतर देखील आज कित्येक वर्ष लोटली तरी जगात सर्वात प्रगल्भ आणि जनक ठरलेली लोकशाहीमध्ये पत्रकारांची किंवा लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून प्रसारमाध्यमांची एक प्रकारे गळचेपीच म्हणायला काय हरकत नाही. तरी लोकसभा अध्यक्ष यावरती लवकरात लवकर निर्णय घेऊन सदरील निर्बंध हटवतील आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून प्रसारमाध्यमं आणि त्यांचे प्रतिनिधी म्हणून पत्रकारांना प्रवेश अनुकूल करतील. <clears throat> चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, लाईक, शेअर आणि आपला अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच तो WhatsApp number nine three zero seven six one double six three zero वरती देखील पाठवा.